आपण पाहताय महाधुरळा.
गेले तीन महिने चर्चेत असलेल्या काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदाची घोषणा कोणत्याही क्षणी होण्याची शक्यता आहे. आमदार सतेज पाटील अथवा आमदार विश्वजित कदम, अमित देशमुख अथवा हर्षवर्धन सपकाळ या चौघापैकी एकाची काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष म्हणून निवड केली जाण्याची चिन्हे आहेत. काँग्रेस हायकमांडने या चार नावाबाबत चर्चा केलेली आहे आणि कोणत्याही क्षणी या चौघापैकी एकाची काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष म्हणून निवड जाहीर केली जाईल. आमदार सतेज पाटील आणि अमित देशमुख गेले काही दिवस या पदासाठी प्रयत्न करत आहेत. विश्वजित कदम ही यामध्ये निश्चित आघाडीवर आहेत. हर्षवर्धन सपकाळ यांचे नाव अचानक पुढे आलेले आहे. अमित देशमुख यांचे अनेक दिवस नाव चर्चेत आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर अमित देशमुख आणि विश्वजित कदम यांच्याबरोबर दोन आणखी नावाभोवती चर्चा सुरू असल्याने आता यातील कोणाच्या गळ्यात काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदाची माळ पडणार याची उत्सुकता आहे. एकूणच विधानसभा निवडणुकीत या पक्षाला अतिशय दणका मोठा बसला, त्यामुळं प्रदेशाध्यक्ष बदलाची प्रक्रिया तातडीनं सुरू झाली. आता मोठं आव्हान आहे त्या नव्या प्रदेशाध्यक्षासमोर. त्यामुळं आता या चौघापैकी कोणाच्या गळ्यात हे मोठं आव्हान पडणार याची उत्सुकता आहे. येत्या काही दिवसात म्हणजे या आठवड्यातच कोणत्याही क्षणी नवीन प्रदेशाध्यक्षाच्या निवडीची घोषणा करण्यात येणार आहे. राहुल गांधी यांनी आता या निवडीत विशेष रस घेतलेला आहे. त्यामुळं आता नाना पटोले यांच्याऐवजी नवीन प्रदेशाध्यक्ष कोण हे येत्या आठवड्यात नव्हे तर तत्पूर्वीच ठरणार आहे. त्यामुळं आता संपूर्ण काँग्रेस कार्यकर्त्यांचं लक्ष नवीन अध्यक्ष कोण याकडं लागलेलं आहे. मात्र नवीन अध्यक्षासमोर मोठं आव्हान उभं राहणार आहे, कारण काँग्रेसला विधानसभा निवडणुकीत मोठा दणका बसलेला आहे. अजूनही आता महापालिका, जिल्हा परिषद निवडणूक आहेत. या निवडणुकीत काँग्रेसची ताकद दाखवण्याचं मोठं आव्हान नव्या अध्यक्षासमोर असणार आहे. त्यामुळे पाहूया आता नवीन अध्यक्ष कोण होईल. महाराष्ट्रातील नवनव्या राजकीय अपडेटसाठी आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.